नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आले 2969 क्विंटल, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7321 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आले 5427 क्विंटल, किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7410, सर्वसाधारण दर आहे 7280 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आले 396 क्विंटल, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7351 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आले 461 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये.